बीडची निवडणूक ही जातीवादावर गेली तर मला ते अजिबात असं वाटत नाही, मला अजूनही पटत नाही ते. कारण जर तसं असेल तर मग परळीमध्ये म्हणजे ठीक आहे की बीडमध्ये इतर तालुक्यांमध्ये बहुल मराठा मतदार आहे, परंतु परळीमधला जो मतदार आहे तो बहुल वंजारी आहे. बहुल वंजारी मतदार असताना सुद्धा बजरंग सोनवणे यांना सहासष्ट हजारांपेक्षा जास्त मतं मिळतात. म्हणजे पिपाणीवरची मतं बाद होऊन सुद्धा सहासष्ट हजारांपेक्षा जास्त मतं मिळतात. याचा अर्थ असा आहे की ही निवडणूक नुसत्या जातीवादावर नाही गेली, तर इथल्या विकासांच्या मुद्द्यांवर गेली. इथल्या प्रश्नांचा काही चर्चा कोणी करणार आहे की नाही? अगदी त्याच पद्धतीने आष्टी आणि तिकडचा जो पट्टा आहे तिथल्या वंजारीच काय, तिथल्या मराठा मतदारांनी सुद्धा पंकजा मुंडे यांना मतदान केलंच ना. त्यामुळे निष्कारण आपण याला जातीवादाचं रूप देणं हे फार चुकीचं असेल. या उलट परळीमध्ये किंवा बीडमध्ये खरंच विकास झाला का? म्हणजे जी माणसं असं म्हणतात की आता पंकजा मुंडे निवडून आल्या असत्या तर फार विकास झाला असता, कोणी हात धरला बरं? आतापर्यंत इथे परळीमधली परळीची सत्ता मत्ता कोणाच्या हातात होती? हात कोणी धरला तुमचा? आधी खासदार दहा वर्ष खासदार प्रीतम मुंडे होत्या. मुंडे साहेब इथे उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत. मुंडे साहेबांनी वंजारी समुदायाला एक ओळख दिली, अस्मिता दिली आणि त्यांच्या पुण्याईने पंकजाजी इथे आमदार झाल्या, दोन वेळा आमदार होत्या. ग्रामविकास मंत्रालय त्यांनी सांभाळलेलं आहे. त्यांच्या बहीणबाई खासदार होत्या. का विकास केला नाही? कुठला विकास झाला परळीमध्ये? परळीत का एम I D C येऊ शकली नाही इतक्या दिवसामध्ये? परळीमध्ये प्रवेश करतानाचा रस्ता ते मंदिरापर्यंतचा रस्ता, हा हार्डली एक ते दीड किलोमीटरचा रस्ता, हा रस्ता अतिशय चकचकीत दिसतो. भाविकांना वाटतंय परळीत फार विकास झाला असेल. त्यांनी कधी आत जाऊन बघितलंय का? परळीमधला जो उड्डाण पूल आहे त्याला किती तडे गेलेत, का तो अजून नीट झाला नाही बरं? परळीतले सगळेच्या सगळे थर्मल प्लांट बंद आहेत, का त्याच्यावर कोणी बोलत नाही? परळीतल्या राखेचा प्रदूषणाचा प्रश्न आहे, का त्याच्यावर कोणी चर्चा करत नाही? बरं, फार आम्ही विकास करू किंवा आम्ही विकास केला असता असा जर दावा असेल तर प्रीतम मुंडेंनी काय विकास केला? कारखान्याचं काय झालं बरं? बरं, त्याही पेक्षा महत्वाचं, पंतप्रधान मोदीजी यांचा मान ठेवला पाहिजे ना. तर मग मोदींनी जर सांगितलं होतं की खासदार दत्तक ग्राम योजना राबवायची आणि प्रत्येक खासदाराने एक गाव दत्तक घ्यायचा, प्रीतम मुंडे यांनी गाव दत्तक घेतला. गाव कुठला दत्तक घेतला होता? त्यांचेच मामा असणारे प्रमोद महाजन यांचं गाव, अर्थात आजोळ असलेलं पोहनेर. काय पोहनेरमध्ये विकास केला बरं प्रीतम मुंडेंनी? पोहनेरमधले रस्ते तरी नीट आहेत? पोहनेरमधला पाण्याचा प्रश्न सुटलाय? पोहनेरमधली शाळा नीट आहे? पोहनेरमध्ये पी एच सीची अवस्था काय आहे? पोहनेरमधलं बाकी सगळं सोडा हो, पोहनेरचा जो काही छोटा मोठा चौक असेल जिथे की एस टी बस थांबते, त्या बस थांब्यासाठी किमान पाच पत्रे तरी टाकले. काय विकासाच्या गप्पा मारल्या जातात? मला वाटतं हे.
थेट प्रश्न आहेत, हे फार भेदक प्रश्न आहेत. एकूण बीडमधला क्राईम रेटचं काय करायचं, गुन्हेगारीचं काय करायचं, यावर काहीच बोललं जाणार नाही का?